सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ और व्यासपीठ पे विराजमान एजुकेशन सेक्टर में काम करने वाले हम टीचर्स और सारे लोगों के लिए जो आइकॉन हम जिनको समझते हैं, आदरणीय आनंद कुमार सर, आदरणीय संकपाल सर, जो यहाँ के vice chancellor M G M university के, आदरणीय खोरे सर, आदरणीय मानसिंह जी पवार सर, आदरणीय आशीष जी गाडेकर सर, आप सभी वाबलेवाड़ी से आए हुए माए बाप, मराठवाड़ा के सारे शिक्षण पे और एजुकेशन सेक्टर पे प्यार करने वाले सारे लोग, एम जी एम कैंपस के सारे सदस्य, स्टूडेंट्स, टीचर्स, औरंगाबाद के जो वाबलेवाड़ी पैटर्न पे काम करने वाले सारे आदरणीय ठाकुर सर और उनके लीडरशिप में काम करने वाले सारे टीचर्स, आप सभी को मेरा नमस्कार. एका ह्या प्रसंगाचं वर्णन कसं करावं हेच एका पद्धतीने समजत नाही. शासकीय भाषेत एका निलंबित शिक्षकाचा एवढा मोठा गौरव करणं, खोरे सरांचं आणि आमचं बोलणं झालं त्यावेळेस एक गोष्ट ठरली होती की काही गोष्टींकडं दुर्लक्ष केलं तरच ते त्या गोष्टींसाठी आपली सगळ्यात योग्य प्रतिक्रिया असते आणि त्याच पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढच्या कार्याकडं आपल्याला कसं पाहता येईल, आपल्याला भविष्यात कसं काम करता येईल, ह्या पद्धतीने आपण नियोजन किंवा त्याचा एक आराखडा मांडण्यासाठी या ठिकाणी विचार करूयात. खरं तर ज्यावेळेस निलंबनाची प्रक्रिया झाली होती त्यावेळेस त्या प्रक्रियेला उत्तर आदरणीय खोरे सर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली यशवंत प्रतिष्ठान अंबडला मी काही वर्षांपूर्वी व्याख्यानमालेमध्ये एक एक दिवस व्याख्यान देण्यासाठी तिथं आलो होतो. या प्रक्रियेला उत्तर यशवंत प्रतिष्ठानने पुरस्कार देऊन उत्तर दिलं.
तो सगळा माहोल असा होता आणि त्याच्यामध्ये आनंद कुमार सर यांच्या नावाने तो पुरस्कार दिला जाणं हीच एक फार मोठी त्या व्यवस्थेमधल्या गैरव्यवस्थेला चपराक होती. आणि व्यवस्थेमध्ये मी थोडासा इतकं मोठं म्हणजे इतक्या वाईट पद्धतीने ज्या हा खेळ खेळला गेला त्याला एक स्वाभाविक प्रतिक्रिया व्यक्ती म्हणून, एक माणूस म्हणून केलेल्या कामाचं इथं वाबळेवाडीच्या आमच्या सर्व पालक, महिला भगिनी, ग्रामस्थ उपस्थित आहेत. केलेल्या कामाच्या पार्श्वभूमीवर ज्यावेळेस अशी वागणूक प्रशासनाकडून किंवा व्यवस्थेकडून मिळते त्यावेळेस थोडंसं नकारात्मकता विचारात येणं साहजिक असतं. आणि त्या विचारातून सर मी एक ठरवलं होतं त्यावेळेस की ह्या व्यासपीठावर ह्या दिवशी माझ्या म्हणजे फार मोठा निर्णय होता आणि मी कोणालाही बोललेलो नव्हतो तो. आनंद कुमार सर जिन्होंने बहुत बड़ा स्ट्रगल किया है इस सिस्टम के साथ, उनके उपस्थिति में मैंने ये तय किया था कि इसी दिन बीस फरवरी को मैं सिस्टम को छोड़ दूंगा, ये मैंने तय किया था. मगर पॉलिटिक्स में भी बहुत कुछ अच्छे लोग हैं, कुछ लोग अच्छे हैं जिन्होंने विशेष कार्य अधिकारी बना के एक स्कूल में काम करने के अलावा आप पूरे स्टेट में काम कर सकते हैं, ये अपॉर्चुनिटी दी. और मुझे भी अच्छा ऐसा लगा कि ये काम हमें करना चाहिए. बहुत सारे बच्चे ऐसे, बहुत सारे लोग ऐसे कि ज-, ज-, जिनके पास अच्छी तरह का एजुकेशन नहीं पहुंच रहा है, और वो पहुंचाने के लिए जो काम हम वाबलेवाड़ी में कर रहे थे, असंच काम गावागावात झालं पाहिजे, असंच काम गोरगरिबांच्या मुलांपर्यंत गेलं पाहिजे. आणि त्या उद्देशाने जर ही संधी आपल्यापुढे येते तर बाहेर पडण्याचा निर्णय त्या ठिकाणी थांबवला. आणि आजच्या या व्यासपीठावरूनच आजच्या या व्यासपीठावरूनच मी अतिशय जबाबदारीने सांगतो की शासकीय शाळांसाठी, शासकीय शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक अखेरचा शेवटचा, ज्याला अभिनय तो कभी नाही असं म्हणतात, अखेरचा आणि शेवटचा एक प्रयत्न प्रामाणिकपणाने करणार आणि जिल्हा परिषदेच्या शासनाच्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये आणि या शाळांमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत यांच्यापर्यंत आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्वांच्या साथीने आपण करायचा. आणि मग त्यामध्ये जसं यशवंत प्रतिष्ठानच्या कामाचा सरांनी लेखाजोखा मागाशी इथं मांडला, आपण त्या यादीमध्ये जरी व्याख्यान दिलेल्या लोकांच्या यादीमध्ये यादीवर लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येतं की मग सुनंदाताई पवार असतील किंवा निलेश निमकर असतील, त्यानंतर आदरणीय आनंदकुमार सर असतील, त्यानंतर ग्राममंगलचे रमेश पानसे सर असतील, यांची नावं तुम्हाला तिथं दिसतील. म्हणजे शिक्षण क्षेत्राला यशवंत प्रतिष्ठानने सुद्धा प्राथमिकता दिलेली आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि त्याच पद्धतीने यशवंत प्रतिष्ठानने या वाईट काळामध्ये जो एक विश्वास आमच्यावर दाखवला, माझ्यावर दाखवला, वाबळेवाडीवर दाखवला, वाबळेवाडीच्या आमच्या ग्रामस्थांच्यावर दाखवला, या विश्वासाला उतराई होण्याच्या दृष्टीने ज्या काही जे काही प्रयोग, ज्या काही शक्यता मराठवाड्यामध्ये प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला यशवंत प्रतिष्ठानच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या बरोबरीने आपल्याला करता येतील, आम्ही नक्कीच त्या सर्व प्रयत्नांमध्ये प्रामाणिकपणे सहभागी होऊ. आणि अशा योगायोगाने जी संधी चालून आलेली की जे काम वाबळेवाडीमध्ये केलं त्या वाबळेवाडीच्या कामाला आता राज्यभर नेण्याची संधी या निमित्ताने, या संधीच्या निमित्ताने आपल्याजवळ आलेली आहे. त्या संधीचं सोनं म्हणजे संधीचं सोनं करणं आपण ज्याला म्हणतो त्या पद्धतीनं मगाशी मी जो उल्लेख केला, एक अखेरची संधी म्हणून, त्या अखेरचं काम म्हणून त्या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करूयात असं मी आमच्या वाबळेवाडीच्या आणि आमच्या पुणे जिल्ह्यातील जे काही सपोर्टर्स आहेत सगळे त्यांच्या वतीनं मी या ठिकाणी जाहीर करतोय. आणि वाबळेवाडीमध्ये जे काम उभं राहिलं या कामाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं <clears throat> तर मी पुन्हा एकदा आमच्या सगळ्या वाबळेवाडीच्या ग्रामस्थांच्या, महिलांच्या आणि सर्वांच्या समोर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हे जे काम उभं राहिले पूर्णपणे लोकसहभाग या एका सूत्राला धरून उभं राहिले. जरी तो लोकसहभाग हे सूत्र आमच्या आमच्या आमची बदनामी करण्यासाठी किंवा आम्हाला त्रास देण्यासाठी वापरलं गेलं तरी जाहीरपणे पुन्हा याच व्यासपीठावरून सांगतो की लोकसहभाग हे सूत्र होतं. आमच्या अंगणवाडीत आलेल्या तीन वर्षाच्या मुलापासून आमच्या समोर बसलेले केशवांना, ज्यांचं वय पंच्याऐंशी आहे, तिथपर्यंत सगळी मुलं, ह्या सगळी माणसं, सगळ्या वयोगटातली माणसं आमच्या या शा वाबळेवाडीच्या शाळेच्या उभारणीसाठी सहभागी होती. एक लोकचळवळ म्हणून शाळा उभी राहिली. एक मैं आपको बताना चाहूँगा सर, ये जो आपने फिल्म देखी है स्कूल, वहाँ की जो बस्ती है हमारी वो केवल साठ घरों की बस्ती है और तीन सौ लोग वहाँ का पॉपुलेशन है और थर्टी फोर स्टूडेंट्स थे कुछ साल पहले, अभी seven hundred and twenty one students वहाँ पढ़ाई ले रहे हैं। और जैसे बताया गया, एक एक एकमात्र गवर्नमेंट का स्कूल होगा जहां चार हज़ार पाँच हज़ार बच्चों की वेटिंग लिस्ट आती है. तो इस तरह का स्कूल डेवलप किया लोगों की मदद से, कम्युनिटी पार्टिसिपेशन से. एक मैं यहाँ से बताना चाहूँगा कि एक रुपया, ओनली सिंगल रुपीज़ भी गवर्नमेंट की तरफ से वहाँ नहीं है. पूरा जो भी किया है वो लोगों ने किया है और उनकी तरफ वो स्कूल डेवलपमेंट का जो काम हो रहा था, ड्राइविंग सीट पे सारे हमारे गांव के लोग थे. तो इस तरह से स्कूल का डेवलपमेंट हुआ है और इस तरह से जो हमने वहाँ केवल फिजिकल डेवलपमेंट नहीं, जो हमने जो काम किया है अंदर टीचिंग एंड लर्निंग प्रोसेस में, वही बहुत अच्छे कुछ मॉडल्स है, कुछ टेक्निक्स है. वो सारी टेक्निक्स हम सारे अभी स्टेट के लिए, सारे इनोवेशंस सारे स्टेट के बच्चों के लिए, गवर्नमेंट स्कूल के लिए हम उसका यूज़ करना चाहते हैं. आगे जाके हम सब लोग साथ मिलके, आपका भी सुपर थर्टी और पर्सनली आपसे भी हम उम्मीद रखते हैं सर, आपका भी हमें मार्गदर्शन मिलेगा और यही कामना करते हुए मैं यहाँ मेरे दो शब्द रखता हूँ. Thank you. धन्यवाद.